अभिनेता सैफ अली खानच्या घराच्या फ्लोअरचे पॉलिशिंगचं काम करणाऱ्या दोन व्यक्तींची वांद्रे पोलीस सध्या चौकशी करतात आणि पोलीस अधिकाऱ्यांना असा संशय आहे की सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीला इमारत परिसराबाबत माहिती होती का? त्यानं अकराव्या मजल्यावर पोहोचण्यासाठी पायऱ्यांचा वापर केला, जिथे सैफ अली खान त्याच्या कुटुंबासह राहतो आणि इतर फ्लोअरवर न शिरता आरोपी हा थेट अकराव्या माळ्यावर कसा शिरला, यावरून त्याला इमारतीतील प्रत्येक गोष्टीची माहिती होती का असाही प्रश्न उपस्थित करत फ्लोअर पॉलिशिंगसाठी आलेल्या व्यक्तीशी आरोपीचा काही संबंध आहे का हे पोलीस तपासतात. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संशयिताला शेवटच्या इमारतीच्या सहाव्या मजल्यावरून खाली पळताना सीसीटीव्हीमध्ये तो चित्रित झालाय. त्यामुळे या हल्ल्यामध्ये इतर कोणी आरोपी सहभागी आहेत का या दृष्टीनं सुद्धा आता पोलिसांचा तपास सुरू आहे. तर सैफ अली खानच्या चाकू हल्ला तपासासंदर्भातली एक मोठी बातमी येते. त्याच्या घराच्या फ्लोअर पॉलिशिंगचं काम सुरू होतं, त्यामध्ये आता काम करणाऱ्या दोन व्यक्तींची वांद्रे पोलीस सध्या चौकशी करतात आणि पोलीस अधिकाऱ्यांना या संदर्भात संशय आहे. सैफवर हल्ला करणाऱ्या या आरोपीला इमारत परिसराबाबत माहिती होती का या दृष्टीनं हा सगळा तपास सुरू आहे. त्यानं अकराव्या मजल्यावर पोहोचण्यासाठी पायऱ्यांचा वापर केला होता, ज्या ठिकाणी सैफ अली खान राहतो. तर इतर फ्लोअरवर न शिरता तो थेट अकराव्या मजल्यावरच का पोहोचला यावरून त्याला इमारतीतल्या प्रत्येक गोष्टीची माहिती होती का असा प्रश्न उपस्थित करत फ्लोअर पॉलिशिंगसाठी आलेल्या व्यक्तीशी आरोपीचा काही संबंध आहे का याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे.
Zee चोवीस तास.